हाय फ्रेंड, माझं नाव समीर आहे. माझं वय सध्या बावीस वर्षे आहे. मी माझ्या मामाकडे एका छोट्या शहरासा शहरामध्ये शिक्षणासाठी आलो होतो. माझे मामा एका बँकेत नोकरीसाठी नोकरीला होते, त्यामुळे ते सकाळी नऊ वाजता ड्युटीला जायचे. माझी मामी देखील एका दुकानात कामासाठी जात होती. कॉलेज संपून मी दुपारीच घरी यायचो. त्यावेळी घरी मी एकटाच असायचो. आमच्या शेजारी पाजारी मला खूप चांगले ओळखत होते. बरेचसे मित्रही मी तयार केले होते. एखादा मोठा कार्यक्रम असला की ते मला पुढे घालून ते काम करून घेत असत. यामुळे गल्लीतील लोक मला चांगलंच ओळखू लागले होते. आमच्या मामाच्या शेजारीच एक सुगंधा नावाची तरुणी राहत होती. तिचं वय बावीस वर्ष होतं. काही दिवसापूर्वी तिचं लग्नही झालं होतं, पण काही कारणाने तिचा नवरा नवऱ्याने तिला सोडलं होतं. खरोखरच सुगंधा दिसायला खूपच सुंदर मुलगी होती, पण काही घरगुती कारणामुळे तिच्या नवऱ्याने तिला सोडलं होतं. यामुळे लग्नानंतर तिला जे सुख हवं होतं ते मिळालंच नव्हतं. यामुळे काही दिवसापासून ती माझ्याकडे त्या भावनेने पाहत होती. बरेच दिवस मी तिला टाळत होतो, कारण गल्लीमध्ये माझा चांगलाच बोलबाला झाला होता. मला वाटायचं हिच्या लफड्यात पडलो तर विनाकारण आपली बदनामी होईल. पण काही दिवसांनी सुगंधा आमच्या घरीही येऊ लागली होती. कधीकधी घरात कोणी नसताना ती मुद्दाम माझ्याजवळ चित्रविचित्र मेकअप करून यायची आणि मग मला तिच्याकडे आकर्षित करायची. मी ओळखलं होतं तिला नेमकं काय हवं आहे ते. एके दिवशी मी तिला विचारलं, तुझ्या नवऱ्याचं आणि तुझं कशामुळं पटत नाही? तर ती मला म्हणाली, माझ्या नवऱ्याचं बाहेरच्या पोरीबरोबर लफडं होतं आणि ती त्याला सोडायला तयारच होत नव्हती. यामुळे त्याने मला सोडलं आहे. पण मी त्याला तसा मोकळा सोडणार नाही. त्याच्याकडून सर्व लग्नाची भरपाई मी घेणार आहे. मला जे सुख मिळायला हवं होतं त्याची सुरुवातही झाली नव्हती आणि माझ्या नशिबात असं आलं, असं मला ती खूप नाराज होऊन सांगत होती. तिचा उद्देश होता की याने आपल्याशी ते काम करावे म्हणजे समाधान मिळेल. यामुळे काही दिवसातच आमच्या दोघात खूप जवळीक निर्माण झाली आणि मग आमच्यात हळूहळू तसे संबंध निर्माण व्हायला लागले होते. दुपारी गल्लीमध्ये कोणी नसायचं याचा फायदा घेऊन ती मला तिच्या घरात बोलवायची आणि मग सर्व काही करून घ्यायची. पण तिला एक विचित्र सवय होती, तिला फक्त जास्त तोंडामध्ये आवडायचं. यामुळे माझी चांगलीच मजा होऊ लागली होती. काही दिवसांनी माझ्या मामीने आम्हाला एक दिवस तिच्या खोलीत पाहिलं होतं. तेव्हापासून मी तिच्याकडे जाणं कमीही केलं होतं. पण ती माझ्यावर खूप नाराज झाली होती. त्यामुळे ती मला बाहेर बोलवायची आणि ते काम करून घ्यायची. मला ते सुख मिळत असल्यामुळे मी सध्या लग्नाला नकारच देत होतो.
आणि तिच्यावर ते समाधान घेत होतो. पण आमच्या दोघांची शंका मामा व मामीला आल्यामुळे व गल्लीतल्या मित्रांनाही माहीत झाल्यामुळे मी काही दिवसांनी गावाकडे गेलो आणि लग्नासाठी एखादी मुलगी शोधू लागलो होतो. मी नोकरीला नसल्यामुळे माझं लग्नही काही जमत नव्हतं. यामुळे मला सुगंधाची आठवण खूप यायची. पण आता तिच्याकडे जाणं मला शक्य होत नव्हतं, कारण अख्ख्या गल्लीमध्ये आम्ही दोघं बदनाम झालो होतो.